दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिका हद्दीतील दिवाळीच्या सणानिमित्त अनधिकृत फटाके विक्री प्रकरणी पत्रकार परिषद संपन्न झाली. उच्च न्यायालय याचिकाकर्ता चंद्रकांत नारायण लासुरे यांनी पत्रकार परिषदेत फटाके विक्री स्टॉलधारकांवर आरोप केले की मनपा अग्निशामक आणि परवाना शाखा police नियम पाळता न देता परवाने दिले आहेत. त्यांनी सांगितलंय की फटाके विक्री स्टॉल रहिवासी इमारतीत नसणे आवश्यक आहे, तरी नाशिकमधील चार फटाके दुकाने रहिवासी भागात सुरू आहेत. तसेच मनपा अग्निशामक आणि police परवाना शाखा यांनी दुकानांमधील फायर अँड सेफ्टी उपकरणांची पाहणी न करता परवाने दिल्याचे पुरावे आहेत. याशिवाय नाशिकच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले ठक्कर बाजार येथील फटाका विक्री दुकान परिसरात वादाचे कारण बनले आहे. बार काउन्सिल असोसिएशनमध्ये यावर चांगली चर्चा रंगली आहे. लासुरे यांनी म्हटलंय की अनेक फटाके विक्री स्टॉलधारकांनी नियमांचे उल्लंघन केले असून त्यामुळे नागरी वस्तीत गंभीर घटना घडू शकतात आणि निष्पाप नागरिकांचा जीव धोक्यात येऊ शकतो. त्यांनी या संदर्भात उच्च न्यायालयात महाराष्ट्र प्रतिबंधक व जीव सुरक्षा अधिनियम अंतर्गत याचिका दाखल केली आहे.
आताच जसं दिवाळीच्या सणामध्ये अनधिकृतपणे फटाक्याची विक्री चालू आहे, आजही सगळीकडे जे Nashik महानगरपालिका police आयुक्तांनी आयुक्तालयातर्फे जे फटाक्याचे परवाने दिलेले आहेत ते टोटल अनधिकृतपणे आहे. हे मी स्वतः सी पी साहेबांना प्रत्यक्ष भेटलो, महा महानगरपालिका आयुक्त मॅडम त्यांना पण प्रत्यक्ष भेटलो, त्यांच्या निदर्शनास आणलेले आहेत. त्यांनी आता समिती संबंधित विभागाकडे ते प्रकरण पुढे फॉलो केलेले आहे. तर सगळ्यात पहिलं त्याचा नियम असा असतो की ज्या ठिकाणी फटाक्याचं दुकान आहे ते त्या ठिकाणी इमारतीमध्ये म्हणजे रहिवासी इमारतीमध्ये दुकान नसावे असं महानगरपालिकाने एक्सक्लुझिव्ह ॲक्टमध्ये नमूद असताना आजही त्यांनी ना अनधिकृतपणे म्हणजे आर्थिक व्यवहार झालेला आहे असं मी जाहीरपणे सांगतो, खुलेआम त्यांनी परवाना दिलेला आहे. कोणी? Nashik police आयुक्तालय आणि महानगरपालिका अग्निशामन विभाग. दुसरी गोष्ट, त्या दुकानांमध्ये कुठल्याही प्रकारचा जो फायर हे राहतो, fire alarm, fire safety, fire fighting, त्याचे जे इन्स्ट्रुमेंट आहे त्यांच्या एकाही दुकानात नाही आहे. यांनी कुठलाही तपास केलेला नाही आहे. मी तपासासाठी त्यांच्याकडे अर्ज केला तर त्यांना म्हणे आम्ही तपास करत नाही असं मला उत्तर दिलेलं आहे. त्याप्रमाणे त्यांनी असाच परवाना दिला म्हणजे न तपास करता. तिसरी गोष्ट, जेव्हा इथे एक सावित्री फटाके एक दुकान आहे, त्या दुकानाला मी तक्रार दिल्यानंतर संबंधित पोलिसांनी पोलिसांनी त्यांच्यावरती एक नोटीस पाठवली का हे तुमचं दुकान बंद का करण्यात येतो. त्याच्या विरोधात, त्या नोटीसीच्या विरोधात स्वतः police आयुक्तालयाच्या विरोधात सावित्री फटाक्यांनी police अ, कोर्टात केस दाखल केली. त्याच्यामध्ये या फटाकेचं दुकानवाला आहे जो सावित्री फटाका गोविंद शिरवळे, त्याच्यावरती पस्तीस लोक मारल्याचा गुन्हा दाखल आहे, फटाक्यांमुळेच गुन्हा दाखल आहे, तरी त्यांना परवाना दिलेला आहे. हे चालू असताना, केस चालू असताना नंतर ही केस ज्याच्यावर पाच पस्तीस लोकांचा मान गुन्हा दाखल आहे आणि यांना police आयुक्तांनी दिलं, पोलिसांच्या विरोधात अ, सावित्री फटाक्यांनी अ, गुन्हा दाखल हे केलेलं आहे, कोर्टात अ, केस दाखल केलेली. असे असताना स्वतः Nashik महानगरपालिका त्यांनी पण परवाना दिलेला आहे. म्हणजे कुठलाही तपास म्हणजे कोर्ट केस चालू असताना Nashik महानगरपालिकेला कुठली अथॉरिटी आहे? हे मी स्वतः जो अग्निशमन विभाग आहे बैरागे साहेब त्यांच्या निदर्शनास आणलेले आहे. ते म्हणजे मी तपास करतोय. तपासाचा भाग पण तुम्ही अग्निशमन ज- परवाना देण्यासाठी हे प्रस्थापित करण्याचा अधिकार आणि विस्थापित करण्याचा अधिकार हे पोलिसांना असताना देखील हे कोणीही त्याचे अ, म्हणजे कारवाई करत नाही. जोपर्यंत सरंगल साहेब होते त्यांच्या निदर्शनास आणलं, त्यांनी भरपूर दुकानं बंद केलेले आहे.